महापालिकेने घरपट्टीमध्ये कसलेही करमूल्य किंवा करांचे दर वाढवलेले नाहीत मालमत्तेच्या वापरात बदल झाला आहे तसेच बांधकामात वाढ किंवा घट झाली आहे अशाच मालमत्तांचे दर वाढवले आहेत महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांचा खुलासा सांगली मिरज कुपवाड महापालिकेने घरपट्टी करामध्ये कसलेही करमूल्य किंवा करांचे दर वाढवलेले नाहीत असा खुलासा महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केला याबाबत देशमुख पुढे म्हणाले की ज्या मालमत्तेच्या वापरात बदल झाला आहे तसेच बांधकामात वाढ किंवा घट झाली आहे अशाच मालमत्तांचे दर वाढवले आहेत याचबरोबर पार्किंगला खुल्या जागेप्रमाणे दर लावले असले तरी महापालिकेच्या अंदाजपत्रकावेळी सकारात्मक निर्णय घेऊन त्यासाठीची वेगळी आकारणी करण्याबाबत निर्णय घेतला जाईल नागरिकांना दिलेल्या नोटीसीमध्ये मल निसारण आणि पाणी पुरवठा लाभ कर हा प्रत्येक मालमत्तांना लावण्यात आला आहे महापालिकेच्या भांडवली कामासाठी हा लाभ कर महापालिका घेत आहे असेही देशमुख यांनी स्पष्ट केले ज्यांनी घरपट्टी वाढीव कराबाबत आक्षेप नोंदवले आहेत त्यांच्या आक्षेपांची सुनावणी होऊनच त्यांच्या कर निश्चितेचे आदेश अंतिम होणार आहेत असेही देशमुख यांनी के स्पष्ट केले मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की महापालिकेनं घरपट्टी जी मी सांगितल्याप्रमाणे करयोग्य मूल्य असो करयोग्य मूल्य असो किंवा घरांचे दर असो हे दोन्ही आपण वाढवलेले नाहीत त्याच्यामुळं या दोन्ही गोष्टी वाढलेल्या नाहीत ज्या ठिकाणी वापरात बदल झालेला असेल बांधकाम वर्ष किंवा बांधकामामध्ये वाढ किंवा घट असेल अशा प्रकारच्या मालमत्तांमध्ये मालमत्ता तर आपण वाढवले पार्किंगचा जो दर आहे तो पार्किंगचा दर आपण खुल्या जागेप्रमाणे लावलेला आहे परंतु पार्किंगच्या दराची वेगळी आकारणी करण्याच्या संदर्भामध्ये आपण महासभेचा ज्यावेळी अंदाजपत्रक होईल त्यावेळी आपण सकारात्मक निर्णय हा घेऊ आणि जे दुसरी बाब मी सांगितली आपल्याला की कि लाभ लाभकर आणि लाभ कर हा शहरातल्या सर्व मालमत्तांना लागत असल्यामुळे त्याच्यामध्ये खुल्या जागा आहेत इमारती आहेत किंवा तिथे अशा काही सुविधा नसतील अशा जागांना सुद्धा भांडवली कामासाठी जो महापालिकेला आवश्यक निधी लागतो त्यातली काही ना काही अंशता भाग आपल्याला मिळावा म्हणून आपण तो पाणीप्रकरण लाभकर आणि मालमत्ता सॉरी मलने मा, सरांना घेत असतो ज्या जे लोक आक्षेप नोंदवतील त्या प्रत्येक लोकांचं इंडिव्हिज्युअल निराकरण होणार का ज्या व्यक्तींनी लेखी स्वरूपामध्ये आक्षेप नोंदवलेले आहेत त्यांना ज्या दिवशी त्यांच्या आक्षेपाची सुनावणी असेल ती सुनावणीचा दिनांक आपण कळवणार आहोत त्यांचे संपूर्ण आक्षेप जे आहेत त्यातली त्यांनी सोबत जी काही आवश्यक कागदपत्रे ती आणल्यानंतर त्यांच्या आक्षेपाची सुनावणी होऊनच निश्चितीचे आदेश हे अंतिम होणार आहेत